Kalyan Ganeshotsav सार्वजनिक महामंडळतर्फे आज इथे चित्रकला स्पर्धा इथं आयोजित केली आहे. या चित्रकला स्पर्धेसाठी पाचशेहूनपेक्षा जास्त विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहभाग घेतलेले आहेत. यामध्ये Kalyan पूर्व, Kalyan पश्चिम, मांडा, टिटवाळा पासून विद्यार्थी सर्व इथे आलेले आहेत आणि या महामंडळानं हे पहिल्यांदाच अ, अशा प्रकारचं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर महामंडळाचं आम्ही अ, सर्व परीक्षकातर्फे धन्यवाद सांगतो.
Kalyan शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने या ठिकाणी मंगेशी बँक्वेट हॉल इथे चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही भव्य चित्रकला स्पर्धा या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. तिसरी ते खुला गट असे पाच गटामध्ये ही स्पर्धा होते आणि विद्यार्थ्यांना गणपती बाप्पा हा एक विषय देण्यात आला आहे. त्याचबरोबर पर्यावरण वाचवा हा दुसरा विषय देण्यात आला आहे आणि त्यासोबतच रोड सेफ्टी आणि विद्यार्थ्यांमध्ये ट्रॅफिक सेन्स जागृत व्हावा यासाठी जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून हे विषय देण्यात आलेले आहेत. अतिशय उत्कृष्टरित्या स ही स्पर्धेचं आयोजन झालेलं आहे. यासोबतच R S P R S पीचे जे अधिकारी आहेत हे या ठिकाणी येऊन विद्यार्थ्यांना रोड सेफ्टीबद्दल मार्गदर्शनसुद्धा करणार आहेत. म्हणजेच सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून जो टिळकांचा खऱ्या अर्थाने उद्देश होता जनजागृती होणे, लोकांपर्यंत चांगल्या चांगले संदेश जावे, तर हा खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला उद्देश सफल होताना दिसतोय. आणि यासाठी आपल्या या Ganesh महामंडळ जे आहे, सार्वजनिक Ganesh महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय वरुणदादा पाटील यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा या ठिकाणी आपण घेत आहोत आणि अतिशय चांगला उत्तम प्रतिसाद संपूर्ण Kalyan शहराने यासाठी दिलेला आहे.